शरद राऊळ यांच्या वाढदिवसानिमित्त उत्पन्नाचे दाखले, रेशन कार्डचे वाटप व विविध कार्यक्रम. येवला येथील आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघ संघटनेचे तालुकाध्यक्ष शरद राऊळ यांच्या वाढदिवसानिमित्त राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच आदिवासी भटक्या विमुक्त यांना रेशन कार्ड व उत्पन्नाचे दाखलेचे वितरण देखील मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच पारेगाव, आडगाव शिवरस्ता येथे वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. राऊळ समाज युवा संघटना मंदिराचे सर्व ट्रस्टी तसेच काल भैरवनाथ संस्था व गोरक्ष महाराज मंदिर ट्रस्ट, राऊळ समाज काल भैरवनाथ जोगेश्वरी माता शिवजयंती उत्सव समितीतर्फे पाटोळे गल्ली अशा विविध ठिकाणी शरद राऊळ यांचा सत्कार करण्यात आला. तसेच येवला बसस्थानक परिसरात देखील रेशन कार्ड व उत्पन्नाचे दाखले वितरण करण्यात आले. तसेच केळीचेही वाटप करण्यात आले. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघाच्या वतीने माझ्या वाढदिवसानिमित्ताने या गोरगरीब लोकांना गारुडी, घिसडी, मदरी, चिखलदरी, कंजरभाट, रामोशी, त्याच्यानंतर ओबीसीमधले सुतार, लवार या काही जाती जमाती या येवला मतदारसंघ, येवला लासलगाव मतदारसंघाच्या कडेला राहणारे, वाडी वस्तीवर राहणारे, तांड्यावर राहणारे, बंजारा समाज असेल, भामटा परीक्षा असेल, अशा अनेक जाती जमातीला या ठिकाणी रेशन कार्ड बऱ्याचशा लोकांकडे कागदपत्र नसल्यामुळे, कारण यांना जातीचा दाखला काढायचा ठरला तर 100 वर्षाचा पूर्वीचा दाखला मागतात, परंतु यांच्याकडे कुठलेच कागदपत्र नसल्यामुळे आणि यांना अनेक गोष्टीला शासकीय योजना घेण्यासाठी अडचणी होते. तर या ठिकाणी नामदार भुजबळ साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही या लोकांना फिरते रेशन कार्ड, यांना जातीचे दाखले किंवा यांना कुठले कागदपत्र नसताना हे सगळे डॉक्युमेंट आम्ही तहसील कार्यालयातून म्हणजे प्रांत कार्यालयातून ते काढून या तहसीलदार साहेब, प्रांत अधिकारी साहेब, मंडळाधिकारी आणि माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप अण्णा खैरे लोखंडे साहेब यांच्या माध्यमातून आज आम्ही या गावकुसला राहणाऱ्या लोकांना या ठिकाणी रेशन कार्ड आम्ही दिले आहेत. आमच्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष धीरजभाई परदेशी, मार्गदर्शक सुभाष महाजन, आमच्या शहराच्या ज्योतिताई कपुरे, दर्शना सोनवणे आणि हे सर्व सुरेश भाऊ सोनवणे, त्यानंतर इतर आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज माझ्या वाढदिवसा निमित्ताने या लोकांना आम्ही शिधापत्रिका, रेशन कार्ड, त्याच्यानंतर जातीचे दाखले, उत्पन्न दाखले असे विविध प्रकारचे दाखले आम्ही या ठिकाणी आज काढून दिले आहे.
आज आमच्या आदिवासी भटके विमुक्त जाती जमातीचे प्रदेशाध्यक्ष शरदभाऊ राऊळ यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही आज जे भटकंती करणारा जो समाज आहे, त्या समाजाला ज्यांच्याकडे रेशन कार्ड नव्हते, ज्यांच्याकडे जातीचे दाखले नव्हते, अशा व्यक्तींना आम्ही रेशन कार्ड आणि जातीचे दाखले देऊन त्यांचा आज शरदभाऊ राऊळ यांचा वाढदिवस अशा अनोख्या पद्धतीने आम्ही आज साजरा केलेला आहे. त्यामुळे त्या समाजामधीलही आदिवासी भटके विमुक्तमधील जे समाजातील होतकरू मुलं आहेत त्यांनासुद्धा समाजाने पुढाकार घेऊन त्यांच्या पाठीशी उभे राहणे गरजेचे आहे. यासाठी आम्ही समाजाला जागृत करण्याचे काम करीत आहे.
यांचा वाढदिवस असल्या निमित्ताने त्यांनी भटक्या विमुक्तासाठी जी छोटी शिधापत्रिका आहे ती तहसील कार्यालयामध्ये जवळजवळ 15 दिवसापासून सतत प्रयत्न करून ही शिधापत्रिका त्यांनी आज तयार करून लोकांच्या हस्ते लोकांना दिलेली. कालच माननीय भुजबळ साहेबांच्या हस्ते या शिधापत्रिकेचं वाटप झालं.